नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की स्टार्टरला ऑटो स्विच कसा जोडायचा. आपल्याकडे हा एक डी ऑल स्टार्टर आहे व एक ऑटो स्विच आहे. तर मी ह्या ऑटो स्विचचे डी ऑल स्टार्टर बरोबर कनेक्शन करून दाखवणार आहे व आपल्याला स्टार्टर ऑन होतो की नाही हे पण मी दाखवून देणार आहे. चला तर आपण सुरुवात करू. सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला सगळ्यात पहिले काय करायचं आहे की आपल्याला ह्या कटआउट्स ज्या फ्यूज आहेत ह्या फ्यूज आधी आपल्याला काढून ठेवायच्या आहे, जेणेकरून आपला हा स्टार्टरचा जो सप्लाय आहे तो पूर्णपणे बंद होईल. ठीक आहे, चला आता आपण ह्या स्टार्टरला आधी समजून घेऊ की ह्या स्टार्टरला हा रि जो रिले असतो ह्या रिलेवरती चार पॉईंट असतात. आपण बघू शकता या P one, P two, P three व पी फोर असे चार पॉईंट्स असतात व या ठिकाणी आपल्याला मोटरचे वायर्स जोडायचे असतात व या ठिकाणी मेन इनपुट सप्लाय द्यायचा असतो. आपण बघू शकता इथे आर वाय बी असे तीन कनेक्शन केलेले आहेत, तीन वायर जोडलेले आहे. इथे मेन इनपुट सप्लाय येतो व इथून मोटरला सप्लाय जात असतो. ठीक आहे, या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे स्विच ऑटो स्विच जोडण्यापूर्वी. आता सुरुवात करू आपण ऑटो स्विचची. तर ऑटो स्विचला आपण बघू शकता अशा टोटल सहा वायर्स आहे. सहा वायर्सपैकी या तीन वायर्स या कलर कोडच्या वायर्स आहेत. बघू शकता आपण या तीन वायर्स या कलर कोडच्या वायर आहे, म्हणजेच एक रेड, येलो व ब्ल्यू. या तिन्ही वायर्स आपल्याला मेन सप्लायला जोडायच्या आहे व या तीन ज्या वायर्स आहेत उरलेल्या, एक ग्रीन वायर आहे, एक ब्लॅक व एक व्हाईट वायर आहे. तर ह्या वायर्स आपल्याला पी टू, पी थ्री व पी फोरला जोडायच्या आहे. ठीक आहे, ह्या वायर जोडण्यापूर्वी आपल्याला सगळ्यात आधी काय करावं लागेल की स्टार्टरमध्ये काही बदल करावे लागतील या कनेक्शनमध्ये. तर स्टार्टरच्या कनेक्शनमध्ये आपण बघू शकता पी टू व पी थ्रीला एक लिंक जोडलेली दिसते आपल्याला. आपण बघू शकता इथे एक वायर जोडलेली आहे. तर ही वायर आपल्याला सगळ्यात पहिले काढून घ्यायची आहे. चला तर मी ही वायर पहिले काढून घेतो. अशा पद्धतीने मी ही पी टू व पी थ्रीची लिंक जी आहे ही लिंक काढून घेतलेली आहे. ही लिंक आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. आता आपल्याला कनेक्शन करायचं आहे ॲटो स्विचचं. ठीक आहे, तर ॲटो स्विचचं कनेक्शन करण्यापूर्वी आपण काय करणार आहोत, सगळ्यात पहिले ह्या आर वाय बीच्या त्या तीन वायर आहे त्या तीन वायर्सला आपण इथे जोडून देणार आहोत. ठीक आहे, कलरनुसारच आपण ह्या वायर जोडायच्या आहे. चला तर आपण सुरू करू. बघू शकता मी या ठिकाणी लाल वायर जोडत आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला आर वाय बी तिन्ही वायर्स इथे जोडून घ्यायच्या आहे. कुठेही कनेक्शन लूज राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तिन्ही वायर्स व्यवस्थित बसल्या पाहिजे.
ठीक आहे, अशा पद्धतीने मी ही लाल वायर इथे जोडून दिली आहे. तशीच आपल्याला पिवळी वायर ही जोडायची आहे. कनेक्शन लूज राहणार नाही याची आपल्याला प्रत्येक वेळा काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी ही पिवळ्या कलरची वायर पण इथे वाय फेजला जोडून दिली आहे. ठीक आहे, आपण बघू शकता मी दोन्ही दोन्ही वायर्स इथे जोडल्या आहे. आता राहिली आपली निळी वायर, तर निळा फेज जो आहे ब्ल्यू फेज तोही आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी ब्ल्यू फेज पण इथे जोडून घेत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, तिन्ही वायर्स ह्या मेन सप्लायला जोडून घ्यायच्या आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण तिन्ही वायर इथे जोडून घेतल्या आहे. कनेक्शन टाईट करायचे आहे. आता आपल्याला पुढील काम करायचं आहे. पुढे आपल्याला या ज्या तीन वायर्स आहे या तीन वायर्स आपल्याला जोडायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले काळी वायर जोडायची आहे. काळी वायर जोडण्यासाठी आपल्याला पी टूचा हा जो पॉईंट आहे हा पी टूच्या पॉईंटला काळी वायर इथे आपण जोडून देणार आहोत. हा पॉईंट थोडासा लूज करायचा, हा स्क्रू, व इथे आपल्याला पी टूला ही वायर जोडून द्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण पी टूला ही वायर जोडून दिली आहे. तसेच आता आपल्याला काय करायचं आहे, पी थ्रीला एक वायर जोडायची आहे. पी थ्रीला आपण हिरवी वायर जोडणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण पी थ्रीला ही हिरवी वायर जोडून देणार आहोत. ठीक आहे, या पी थ्रीमध्ये अजून एक जी पहिले वायर असते ती पण व्यवस्थित बसली पाहिजे. सर्व कनेक्शन व्यवस्थित पॅक करायचं आहे. अशा पद्धतीने आपण पी थ्रीचा जो पॉईंट आहे तोही कंप्लीट केला आहे. आता आपल्याला फक्त जी व्हाईट वायर राहिली आहे ही व्हाईट वायर आपल्याला पी फोरला जोडायची आहे. ठीक आहे, तर आता पी फोरला आपण ही वायर जोडून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने मी पी फोरला पण ही वायर जोडून दिली आहे. ठीक आहे, आपण बघू शकता आता आपलं सर्व कनेक्शन हे पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. ही वायर आता इथे एक निघाली बघा, ही वायर पण व्यवस्थित जिथे होती तिथे व्यवस्थित पॅक करून द्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व कनेक्शन पॅक करायचे आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ऑटो स्विचचं कनेक्शन पूर्णपणे कंप्लीट केलेलं आहे. एकदा आपल्याला सर्व केलेलं कनेक्शन क्रॉस चेक करून घ्यायचं आहे, बरोबर केलं आहे की नाही. ठीक आहे, आरला आर सप्लाय दिला आहे, वायला वाय सप्लाय दिला, बीला बी सप्लाय दिला आहे. इथं पी टूला काळी वायर जोडली, पी थ्रीला आपण हिरवी वायर जोडली व पी फोरला व्हाईट वायर जोडली. आपल्या सर्व वायर जोडून झाल्या आहे. आता आपण फक्त स्विच ऑन करून आपल्याला ॲटो स्विच चालू होतोय की नाही हे बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, या फ्यूज टाकायला लागेल. फ्यूज टाकल्यानंतर ॲटो स्विचला पण एक बटन असतं, बघू शकता. हा इथं एक स्विच आहे, या स्विचला ॲटो मोडवर करायचं असेल तर इकडे ऑन करायचं आहे, इकडे मॅन्युअल मोड होतो. तर आपल्याला पाहिजे तसं आपण मोड सेट करू शकतो. ठीक आहे, चला तर आपण सुरू करू. एकदा फ्यूज टाकून घेऊया आपण सगळ्या. हे बघा, आता ॲटो स्विचमध्ये रेड लाईट लागली आहे. याचा अर्थ असा की एक फ्यूज आपला टाकायचा राहिला आहे, लाईन फॉल्ट असं दाखवतंय. आता जेव्हा आपण तिन्ही फ्यूज टाकू तेव्हा व्यवस्थित ॲटो स्विच काम करेल. बघू शकता तुम्ही, ॲटो स्विच ऑन झाला आहे. ॲटो स्विच ऑन झाल्यामुळे इथे टायमरची लाईट लागली आहे. आता काही ॲटो स्विचमध्ये एक मिनिटाचाही टाईम असतो, तर याचा पन्नास ते पन्नास सेकंद एक मिनिटापर्यंतचा टाईम आहे. आता हा पन्नास सेकंद किंवा एक मिनिटं पूर्ण झाल्यानंतर हा आपोआप स्टार्टरला ऑन करेल. चला तर आपण थोडा वेळ वाट बघू. तेवढ्या वेळामध्ये मी तुम्हाला अजून काही गोष्टी सांगतो की हे जे कनेक्शन करायचं आहे महत्त्वाचं म्हणजे आपला मेन सप्लाय बंद करूनच सर्व कनेक्शन पूर्ण करायचं आहे. कुठेही सप्लाय चालू असताना आपल्याला कनेक्शन करायचं नाही आहे. आपण एक तर I C T P switch असेल तुमच्याकडे, I C T P switch बंद करायचा किंवा कटआउट स्विच, हे जे कटआउट फ्युजेस आहे या कटआउट फ्युजेस काढून घ्यायचे. बघू शकता आपला स्टार्टर आता ऑन झाला आहे. या ॲटो स्विचमध्ये ग्रीन लाईट पण लागली आहे. अशा पद्धतीने आपण खूप साध्या व सोप्या पद्धतीने ॲटो स्विचचे कनेक्शन पूर्णपणे करू शकतो. चला तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.